आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीमध्ये संविधानाची विटंबना केल्यानंतर संतप्त जनता रस्त्यावर उतरून शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असतानाच पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. कोम्बिंग ऑपरेशन करत शेकडो आंबेडकरी जनतेला बेदम मारहाण केली आहे. तर आंबेडकरी विचाराचा तरुण सोमनाथ सूर्यवंशी याला अटक करून कोठडीमध्ये त्याला प्रचंड अशी मारहाण केली, त्यातच त्याचा मृत्यू झाला आहे. तसंच या आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे हेही अत्यंत ताणतणावामध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यामुळं त्यांचंही निधन झालं. मात्र सरकारनं या प्रकरणी पोलिसांवर कोणतीही कारवाई केली नाही. सूर्यवंशी याच्या मृत्यूची उच्चस्तरीय चौकशी न्यायालयाच्या विद्यमान न्यायमूर्तीमार्फत करावी, तसंच संबंधित पोलिसांवर हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावं, अशा मागण्या अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी केल्या आहेत. या घटनेला 2 महिने झाले तरी दोन्ही कुटुंबांना अजून देखील न्याय मिळालेला नाही. सरकार चौकशीच्या नावाखाली पोलिसांना वाचवत असल्याचा आरोप हत्तीअंबिरे यांनी केला आहे. सरकारनं या पोलिसांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा 3 मार्च रोजी महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते व संविधानप्रेमी जनतेच्या वतीनं मंत्रालयाला घेराव घालणारं आंदोलन करू, असा इशारा सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेद्वारे दिला आहे. या पत्रकार परिषदेला सुरेशचंद्र राजहंस, कचरू यादव, महेंद्र मुनगेकर, रमेश कांबळे, राज वाल्मिकी आदींची उपस्थिती होती. कालपासून इयत्ता 12वीच्या परीक्षांना सुरुवात झाली असून काल 11 फेब्रुवारी रोजी इंग्रजी विषयाचा पेपर झाला. या पेपरमध्ये एका परीक्षार्थी विद्यार्थ्याच्या उत्तरपत्रिकेमध्ये 2 वेगवेगळे हस्ताक्षर आढळून आली. हा प्रकार तालुक्यातल्या मालेवाडी तांडा येथील परीक्षा केंद्रावर उघडकीस आला आहे. या प्रकरणी मंगळवारी रात्री उशिरा गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी प्रशासन पुढाकार घेत असलं तरी इंग्रजीच्या पेपरमध्ये हा मोठा घोळ झाल्याचं दिसून आलं आहे. दुपारच्या सुमाराला शिक्षणाधिकारी संजय ससाने यांनी मालेवाडी तांडा येथील रेखाजी नाईक आश्रमशाळेतील परीक्षा केंद्राला भेट दिली. तपासणी दरम्यान मरडसगाव येथील बळीराजा महाविद्यालयाचा परीक्षार्थी वैभव कदम याच्या उत्तरपत्रिकेवर 2 वेगवेगळे हस्ताक्षर दिसून आले. या परीक्षार्थ्यानं कोणाकडून तरी उत्तरपत्रिका लिहून घेतली, परीक्षेत तोतयागिरी केल्याचा असल्याचं संजय ससाने यांनी केंद्राध्यक्षांना निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैभव कदम याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
नियमबाह्य पद्धतीनं निधी इतरत्र वळवल्याप्रकरणी तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षानं जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी प्रहारचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, वैभव संघई, शेख बशीर, बाबासाहेब नावाडे आदींची उपस्थिती होती.
मानव विकास सायकल वाटपामध्ये जो गोंधळ झाला यामध्ये रोज नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत. ज्या चौकशी समिती अहवालामध्ये ज्या 50,01,372 रुपयाचा समावेश होता, जी रक्कम मिळत नाही असा चौकशी समितीने निष्कर्ष काढला होता, त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी हिअरिंग घेतली. त्यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी असं सांगितलंय की 50,01,373 रुपये आम्ही वेतनासाठी वर्ग केले, हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. आणि हे वर्ग करत असताना तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची टिप्पणी आहे, म्हणजे मानव विकासात सायकल वाटप करण्यासाठी जो पैसा देण्यात आला होता तो पैसा वेतनावर कसा खर्च केला, त्या 50 लाखाचा रक्कम जी आहे ही त्या वेतनावर खर्च केल्यामुळे 1000 मुली ह्या सायकलीपासून वंचित राहिल्या. याला जबाबदार कोण आहे? माननीय जिल्हाधिकारी महोदय हे मानव विकास योजनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं निधी वाटप होते. निधी वाटप योजने ज्या निधी वाटपाचं पत्र काढलं होतं आणि जे प्रशासकीय मंजुरी भेटली या निधीसाठी, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की याचा वापर फक्त आणि फक्त सायकल खरेदीसाठी व्हावा आणि ती देखील रक्कम त्या मुलींच्या खात्यावरती जमा व्हावी. असं असताना देखील तत्कालीन सीओ यांनी टिप्पणी काढून हा निधी इतर वर्ग केला. ह्या प्रकरणाची माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जे मानव विकासचे अध्यक्ष आहेत त्यांनी चौकशी समिती नेमावी आणि चौकशी करावी की हा जो पैसा आहे हा चुकीच्या पद्धतीने गैरमार्गाने कसा वर्ग केला, यासाठी कोण जबाबदार आहे, त्यांच्यावरती कारवाई करावी. या मागणीचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलंय. आम्हाला आशा आहे की जिल्हाधिकारी महोदय याच्यावरती कारवाई करतील, परंतु जर कारवाई नाही झाली तर याबाबत आम्ही लवकरच जनहित याचिका दाखल करणार आहोत.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस येथील पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी देवानंद नावकीकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला संजय जल्हारे, मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, विठ्ठलराव अडकुते, मुजीब कुरेशी, रंगनाथ भोसले, सुधाकर आंबोरे, दिलीप आंबोरे, मनू पाटील, विशाल भोसले, मारुती मोहिते, भाऊसाहेब आंबोरे, मदन आंबोरे, शिवाजी शिराळे, दत्ता भिसे, शंकर देशमुख आदींची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके यांनी पत्रकार संघाची कार्यकारिणी घोषित केली आहे. त्यामध्ये अध्यक्ष देवानंद नावकीकर, उपाध्यक्ष समीम पठाण, मार्गदर्शक शिवाजी शिराळे, लक्ष्मीकांत स्वामी, सचिव मदन आंबोरे, सल्लागार धम्मपाल हनवते, कार्याध्यक्ष गजानन आवरगण, कोषाध्यक्ष बाळासाहेब राऊत, सहसचिव सचिन सोनकांबळे, सहसल्लागार व्यंकटी पवार, सदस्य रमेश रणखांबे, नितीन पिंपळे यांची निवड करण्यात आली आहे.
गंगाखेड तालुक्यातल्या मसला शिवारातील गोदावरी नदीपात्रात काल दुपारी ते रात्री 10च्या दरम्यान तहसीलदार उषाकिरण शृंगारे यांच्या पथकाने केलेल्या कारवाईमध्ये अवैधरित्या उपसा केलेल्या 60 ब्रास वाळूचा साठा व एक सक्शन पंप जप्त करत 7 तराफे जाळून नष्ट केले आहेत. या ठिकाणाहून वाळू माफिया मात्र फरार होण्यात यशस्वी झाले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या मार्गदर्शनाखाली 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 ते रात्री 10 पर्यंत गंगाखेड इथं तहसीलदार उषाकिरण शृंगारे, नायब तहसीलदार सुनील कांबळे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे, पोलीस उपनिरीक्षक समाधान डोईफोडे, मंडळाधिकारी शंकर राठोड, तलाठी संतोष इप्पर आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पैशाच्या कारणावरून बळजबरीनं पळवून नेत 19 वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना मानवत तालुक्यामध्ये घडली आहे. हा प्रकार कोणाला सांगितला तर तुला खतम करून टाकील असं म्हणत जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून 11 फेब्रुवारी रोजी आरोपीवर मानवत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. 19 वर्षीय पीडितेच्या तक्रारीनुसार आरोपीनं पीडितेच्या घरून बळजबरीनं पैशाच्या कारणावरून पळवून नेलं, तर मानवत तालुक्यातील एका गावामधील ऊसाच्या शेतात पीडितेवर बळजबरी अत्याचार केला. घडला प्रकार कोणाला सांगितला तर तुला खतम करून टाकील असं म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून मानवत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती SS Nair यांनी 14 वर्षे सश्रम कारावास, 25,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 वर्ष साध्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. आज 12 फेब्रुवारी रोजी न्यायालयानं हा निकाल दिला आहे. या खटल्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं मुख्य सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट ज्ञानोबा दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद गिराम यांनी काम पाहिलं. ऑगस्ट 2019 मध्ये अल्पवयीन मुलीनं पूर्णा पोलीस स्टेशन इथं जबाब दिला होता की सदर मुलगी तिचे वडील व नातेवाईकांसोबत ती पूर्णा शहरात राहते. वडील दिवसभर कामाला बाहेर असतात, तर काकाची प्रकृती बरी नसल्यानं काका काकू एका ठिकाणी असतात. याच एकांताचा फायदा घेत आरोपी मनोज यानं पीडितेसोबत बळजबरीनं संबंध ठेवले. या दरम्यान पीडिता गर्भवती झाली. तिने एका बाळाला जन्म देखील दिला. त्यानंतर आरोपी विरोधात पूर्णा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शालेय जीवनामध्ये अध्ययनासोबत नैतिक मूल्यांची शिकवण मिळत असते. ज्ञानासोबतच संस्कार रुजवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच योग्य पिढी घडवण्यासाठी ज्ञानासोबत संस्कार रुजवावा असं प्रतिपादन भावनाताई नखाते यांनी केलं आहे. पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयात आज इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभप्रसंगी त्या अध्यक्षस्थानावर बोलत होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आत्माराम कुटे, मुख्याध्यापक दत्तात्रय गिरी, ॲडव्होकेट अशोक गालफाडे, विजय विरकर, मुख्याध्यापक नवनाथ यादव, प्राचार्य किशन डहाळे, उपमुख्याध्यापक RJ Gundekar आदींची उपस्थिती होती. पाथरी तालुक्यातल्या गौंडगाव येथील गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर सलग दुसऱ्या दिवशी कारवाई करत उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी दणका दिला आहे. यावेळी एका ट्रॅक्टरसह केनी जप्त करत तहसील कार्यालयात आणून लावण्यात आलेली आहे.
उपविभागीय अधिकारी स्वतः शासकीय वाहन चालक गजानन काळे व शिपाई नागोराव पवार यांनी गौंडगाव इथं गुप्त मार्गाने पोहोचून गोदावरी नदीपात्रात उतरत असताना अधिकाऱ्यांना पाहून केनी चालक व त्याच्या सहकाऱ्यांनी तेथून पळ काढला. संबंधित केनी ट्रॅक्टर व अन्य साहित्य जप्त करून तहसील कार्यालय पाथरी इथं पुढील दंडात्मक कारवाईसाठी लावण्यात आलेला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
दहावीच्या बोर्ड परीक्षेला विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासानं सामोरं जावं असं आवाहन प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी केलंय. धर्मापूर येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय नववी व दहावी सेमी विभाग ज्ञानसाधना नीट जेई फाउंडेशन व बळीराजा सन्मान योजना यांच्या संयुक्त विद्यमानं इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा संदेश कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी अध्यक्षस्थानी प्राध्यापक किरण सोनटक्के तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्था सचिव प्राध्यापक शीतल सोनटक्के, राघवेंद्र मेढे, सर्व विभागाचे समन्वयक, विभाग प्रमुख यांची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयात अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं संत शिरोमणी गुरुदास महाराज यांची 648वी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख उपस्थितीत अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर रमेश भालेराव, कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक अविनाश पांचाळ यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर रमेश भालेराव यांनी संत रविदास यांच्या जीवनकार्याचा परिचय करून दिला. नुकताच NMMS परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये ताडबोरगाव येथील शाळेतील 3 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये कल्याणी गुंगाने, आरती पठाडे, श्रीनाथ भोकरे यांनी विशेष यश संपादन केले. याबद्दल या तीनही विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले. परभणीच्या शारदा महाविद्यालयाच्या समाजशास्त्र विभागाच्या वतीनं परभणी शहरातल्या स्नेह व मातोश्री या 2 वृद्धाश्रमाला भेट देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या पॉकेटमधील मनीमधील काही पैशाची बचत करून स्नेह व मातोश्री वृद्धाश्रमातील प्रत्येक वरिष्ठ नागरिकांना जीवनोपयोगी किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला वृद्धाश्रमाच्या सुनीता अनिल आहिरे, अधीक्षक लीला पाठक, डॉक्टर हेमराज एंबल, डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, डॉक्टर गजानन मरगीळ, प्राध्यापक विद्याधर साळवे, प्राध्यापक सचिन खडके आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सेलूतील प्रमुख कार्यकर्ते अशोक काकडे यांनी समर्थकांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये 12 फेब्रुवारी रोजी हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकर आदींची उपस्थिती होती. ज्ञानसाधना नीट जेईई फाउंडेशननं जेईई मेन्स 2025 फर्स्ट सेशनच्या निकालामध्ये बाजी मारली असून प्रेम वानखेडे या विद्यार्थ्यानं 97.23 पर्सेंटाईल घेऊन यश संपादन केले. तर एकूण 16 विद्यार्थी जेईई ॲडव्हान्ससाठी पात्र झाले आहेत. विद्यार्थ्यांनी पहिल्याच प्रयत्नात खालीलप्रमाणे पर्सेंटाईल मिळवले. त्यामध्ये प्रेम वानखेडे 97.23, शिवराज रायमले 93, श्रावणी गायकवाड 91.38, चैताली नन्नोरे 91.10, ऋतुजा नलबले 88.21, वैष्णवी बरबडे 88.19, कृष्णा जाधव 88.6, शुभम बोराडे 88, संस्कृती चाफे 86, शुभम बिलवरे 85, शेख समीर 83, आर्यन फुलारी 79, पृथ्वी मोरे 75, अर्जुन तेलगड 74, दर्शना पुंड 73.56, कृष्णा सांगळे 73 अशा विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचं प्राध्यापक किरण सोनटक्के आणि प्राध्यापिका शीतल सोनटक्के यांनी अभिनंदन केलं आहे. संत रविदास महाराज यांची जयंती परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी जीवदास दापकर, जिल्हा पुनर्वसन अधिकारी संतोषी देवकुळे, तहसीलदार ज्योती पवार तसंच इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.